नमस्कार मित्रांनो, भारताच्या जम्मू काश्मीर ह्या प्रांतात पहलगाव या ठिकाणी पर्यटकांवर जो हल्ला करण्यात आला आणि त्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला, त्याला जबाबदार असणारे दहशतवादी अजूनही लपून बसलेले आहेत आणि ते सापडले नाही. खरं तर हा हल्ला हल्ला झाल्यानंतर सरकारने तातडीने मिटिंगा घेतल्या, म्हणजे संरक्षण खातं असेल, परराष्ट्र खातं असेल, अजित डोभालसारखे प्रमुख असतील, त्यानंतर वेगवेगळ्या मंत्री आणि संरक्षण खात्याचे अधिकारी असतील, आर्मी चीफ असतील, नेव्ही चीफ असतील, या सगळ्यांची चर्चा करून पंतप्रधान मोदीने कशा पद्धतीने पाकिस्तानवर हल्ला करता येईल किंवा हा बदला घेता येईल याची चर्चा केली. पण त्याला आता दहा दिवस झाले, पण अजून भारतातल्या सर्व प्रमुख पक्षांनी मोदी सरकारला पाठिंबा बिनशर्त दिला, पण हल्ला अजून सु केला नाही. आणि मध्यंतरी मोदी म्हणाले की आम्ही आर्मी चीफ यांना असं सांगितलं की सैन्याला पूर्ण अधिकार देण्यात आले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने पुढे काय करायचं ते ठरवावं. पण हल्ला न झाल्यामुळे सुरुवातीला सगळे विरोधी पक्षांनी जो पाठिंबा दिला होता तो पाठिंबा आजही कायम आहे. पण त्यांनी मग चर्चा करायला सुरुवात केली. संजय राऊत असं म्हणाले, युद्ध सुरू का करत नाही? तसंच खडगे म्हणाले, सरकारचं दहशतवादी धोरण स्पष्ट नाही. म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की ज्या पद्धतीनं दहशतवादी हल्ला झाला तर पाकिस्तानला ताबडतोब प्रत्युत्तर द्यायला हवं, मग ते युद्ध करा की अजून काही, पण प्रचंड प्रमाणात पाकिस्तानचं नुकसान करावं. आणि अशी मागणी समस्त भारतवासियांची सुद्धा आहे की पाकिस्तानचा बदला घेण्यात यावा, दहशतवादी जे आहेत त्यांना मारण्यात यावं, जे पाकिस्तानमध्ये बसून दहशतवादी करता कार्यवाही करता आहेत त्यांनाही मारण्यात यावं आणि पाकिस्तानला धडा शिकवण्यात यावा. पण मित्र हो, युद्ध म्हणजे लगीनघाई नव्हे, चटमगनी पट पट शादी असं काही करता येत नाही. कारण एकदा युद्ध सुरू झालं की ते कधी संपेल हे कोणालाही सांगता येत नाही आणि ज्या देशाने युद्ध सुरू केलं त्यालासुद्धा ते माघारी घेता येत नाही. कारण रशियाला असं वाटत होतं की युक्रेनवर हल्ला करताना आपण चार दिवसात युक्रेनला नमवू आणि विजयी होऊ. पण मित्र हो, चार तीन वर्ष झाली अजूनही युक्रेनचा पन्नास टक्केसुद्धा भाग रशियाला जिंकता आला नाही, कारण युक्रेनला चौफेर मदत मिळाली, मग ती युरोपकडनं असेल, अमेरिकेकडनं असेल. तसं पाकिस्तान बाबतीत होणार नाही. पण तरीही चीनने वळवळ करायला सुरुवात केली. चीनने काही प्रमाणात कळेना रणगाडे आणि विमानं पाकिस्तानकडे पाठवली. असं अजून चार देश समजा तयार झाले, कारण पाकिस्तान हा मुस्लिम देश आहे आणि बावन्न देश मुस्लिम आहेत, त्याच्यातले फारसे ताकदवान कुणी नाही, पण तरीही चार सहा देश असे आहेत की ते पाकिस्तानला मदत करू शकतात. अर्थात रशि पाकिस्तानला मदत करताना फक्त तुर्कस्तान बऱ्यापैकी भाग घेईल, पण बाकी देश शक्यता घेणार नाही. पण पुढे कसलं वळण कुठे लागतं हे कोणालाही सांगता येत नाही. तेव्हा अशी लगीनघाई कामाची नाही. पाकिस्तानला धडा शिकवायचा हे बरोबर आहे, तो कूटनीतीचा भाग आहे. कशा पद्धतीने धडा शिकवायचा, प्रत्यक्ष युद्ध करायचं का, पाकिस्तानमध्ये सैन्य घुसवायचे का, त्यांचे शिरं बेचिरा करायची का, की त्यांच्या सैन्यावर फक्त हल्ला करायचा, त्याच पद्धतीने दहशतवादी जे अड्डे असतील ते फक्त उद्ध्वस्त करायचे का, किंवा पाकिस्तानची जी ताकद आहे, जे त्यांचे युद्धसामुग्रीचे अड्डे आहेत, विमानतळ आहेत, ते त्यांच्यावर हल्ला करून त्यांचं आर्थिक नुकसान करायचं का, या सगळ्या गोष्टीवर विचार केल्यानंतर निर्णय घेतला जातो. तेव्हा अशी घाई काही कामाची नाही. त्याच पद्धतीने प्रत्यक्ष युद्ध सुरू करण्यापेक्षा कूटनीतीद्वारे पाकिस्तानला वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक निर्बंध कडक करत समोरच्यांच्या नाड्या आवळता येतात आणि त्या पद्धतीने मोदीने काम सुरू केलं. सिंधू जलसंधी तोडली, नागरिकांना त्यां त्यांच्या पाकिस्तान नागरिकांना देशाबाहेर काढलं, तसे आपले नागरिक पाकिस्तानमधून परत आले. त्यानंतर त्यांना बंदर विमानतळ बंद करण्यात आले. त्यांचं कुठलंही जहाज कुठल्याही भारतीय बंदरावर येणार नाही आणि आयात निर्यात पूर्ण बंद करण्यात आली. आपली निर्यात बंद झाली आणि त्यांची आयात आपल्याकडे जी होत होती ती बंद करण्यात आली. म्हणजे अशा पद्धतीने एक एक निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीने अलग अलग देशांना पूर्ण सूचना देण्यात आली की हा पहलगाम हल्ला कशा पद्धतीने झाला आणि त्यात पाकिस्तानचा हात कसा होता. तसंच युनोमध्ये सुद्धा हे सगळं सांगण्यात आलं. आणि फेट म्हणून जी बँक आहे जी लोन देते त्या बँकेलासुद्धा पाकिस्तानवर नि निर्बंध घालण्यात यावे, कारण तुम्ही जो पैसा देता तो पाकिस्तान दहशतवादी म्हणून वापरतो का याची चौकशी करण्यात यावी. अशा पद्धतीने आणि पाकिस्तानला आतंकवादी देश जाहीर करण्यात यावा अशा पद्धतीने काम सुरू झालेले आहे. पण एवढ्यावर लोकांचं समाधान होणार नाही, एवढ्यावर कुठल्याही पक्षाचं समाधान होणार नाही. बदला हा मोठ्या प्रमाणात घेतला गेला पाहिजे आणि असं वाटतं की मोदी हा बदला योग्य पद्धतीने घेतील, पण विलंब का होतो आहे या सगळ्या गोष्टींची चर्चा होत असताना झटक्यात कुठलेही काम होत नाही. युद्ध म्हटलं म्हणजे सर्वांगीण विचार करावा लागतो. आपले युद्धसामुग्री कुठं कुठे आहे ती कशा पद्धतीने लावायची, त्यानंतर मिलिटरीची व्यवस्था कशी करायची, सैन्य जर आत घुसले तर पाठीमागे असणारं बाकी सैन्य त्यांना रसद कशा पद्धतीने पुरवठा करेल, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा विचार केला जातो. आणि हल्ला कुठल्या भागातून करायचा, कुठंपर्यंत जायचं, पाकिस्तानची ताकद आहे, आपण हल्ला जर केला तो कसा प्रतिसाद देईल आणि त्याच्यात त्याचं किती नुकसान आणि आपलं किती नुकसान होईल याचाही अंदाज करावा लागतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा युद्ध सुरू झालं की आपला विकास कुठेतरी डळमळीत होईल. आज आपण ज्या वेगाने आर्थिक बाबतीत विकास करत आहोत त्या विकासाला कात्री लागेल, त्या विकासाला एक प्रकारे बंधनं येतील. कारण मग व्यापार, उद्यम ह्या सगळ्या गोष्टी मागे पडतात आणि वेगवेगळ्या देशांबरोबर जो आपला व्यापार आहे तो युद्धामुळे कुठेतरी विस्कळीत होईल. त्याच पद्धतीने आपल्या देशात मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज आहे. ह्या मुस्लिम समाजासुद्धा विचार सरकारला करावा लागेल. जरी आज तो आपल्या पाठीमागे आहे पण कुठेतरी आपला धर्मभाऊ म्हणून त्याची सहानुभूती काही प्रमाणातसुद्धा तिकडे असू शकतो. अर्थात जरी तिकडे असले तरी तो तसा काही निर्णय घेणार नाही. पण सरकार म्हटलं म्हणजे सर्वांगीण विकास करावा, विचार करावा लागतो. तसा भारतीय जो मुसलमान आहे हा तसा पक्का भारतीय आहे आणि तो पाकिस्तानला मुळीच कुठल्याही पद्धतीने एक चार पोरं जर समजा एखाद्या क्रिकेट मॅचमध्ये हुल्लडबाजी करत पाकिस्तान जिंदाबाद म्हणत असतील याचा अर्थ ते पाकिस्तानची बाजू घेतात असं नव्हे. तो एक प्रकारे उन्माद असतो आणि तो काही प्रमाणात प्रत्येक धर्मामध्ये, प्रत्येक जातीत, कुठल्याही समाजात काही प्रमाणात असतो. याचा अर्थ असा होत नाही की हे पाकिस्तानच्या बाजूला आहे. तेव्हा मित्र हो, अशा सगळ्या पद्धतीचं आतून बाहेरून विचार करून युद्ध हा खेळलं जातं. तेव्हा युद्ध हा काही पोरखळ नव्हे. तेव्हा जे होईल ते बघत राहावं. मोदी बरोबर करतील आणि पाकिस्तानला धडा शिकवतील. कारण आजच पाकिस्तान फार गारठून गेला आहे, त्यांच्यामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. कारण मुळात तो कंगाल देश आणि तो कंगाल देश असताना आज जर पा महिनाभर जर समजा युद्ध झालं, अर्थात त्यांच्याकडे चार दिवस युद्ध होईल असंही सं साधनं नाही, पण तरीही तो मोठमोठ्या वल्गना करतो, येव करू आणि तेव करू. पण प्रत्यक्ष युद्ध झाल्यावर त्याची खुमखुमी काय आहे, त्याच्यामध्ये काय ताकद आहे हे सुद्धा दिसून जाईल. तेव्हा भारत सरकारने ही ताकद त्याची काय आहे, ही त्याची वल्गना आहे, त्या वल्गनेला चोख उत्तर देण्यासाठी जरूर एकदा पाकिस्तानमध्ये घुसून त्याला दणका द्यायला हवा, ही समस्त भारतीयांची मागणी आहे. नमस्कार.